हॅलो सर, हॉटेल ERP मध्ये आता आपण बघूया. जर सपोज तुम्हाला टेबल एखादं ॲड करायचं असेल तर तुम्ही कुठून ॲड करू शकता. त्यासाठी तुम्ही इथे मास्टरला यायचं. ओके, मास्टरला आलात की इथे तुम्हाला टेबलचं ऑप्शन भेटेल. ऑलरेडी ॲड केले इथे सगळे टेबल्स तुम्हाला दिसतील. ओके, आता आपला किती टेबल नंबर इथे पण तुम्ही बघू शकता 10 पर्यंत ॲड केलेले आहेत आपले सगळे टेबल्स. ओके, आता सपोज 11 नंबरचं तुम्हाला टेबल ॲड करायचं आहे, सिम्पल तुम्ही मास्टरला यायचं, टेबल्सला यायचं, इथे न्यू बटनला क्लिक करायची, इथे 11 नंबर टाकायचा, एंटर. इथे पण सिरियल नंबरमध्ये 11 टाकायचा आणि सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, बस आता तुम्ही इथे येऊन अपडेट केला तर इथे तुमचं रिफ्रेश बटनला क्लिक केला तर इथे तुम्ही बघू शकता टेबल नंबर 11 पण आपलं ॲड झालेलं असणार सर. त्यासाठी तुम्ही येणार पुन्हा टेबल डॅशबोर्ड, टेबल नंबर, एक सेकंड, आपलं सिरियल नंबर चुकला, त्यामुळे सिरियल नंबर चुकवू नका तुम्ही. टेबल नंबरला तुम्ही आता बघितलं तर 11 ऑलरेडी सिरियल नंबर आपला झालेला आहे 11. तुम्हाला जवळजवळ 40 41 नंबर टाकावा लागणार याला. ओके, हा सिरियल नंबर आहे तो 41. तर सिरियल नंबर तुमचा जास्त आहे कारण याची सब टेबल ॲड केलेलं आहे, त्यामुळे अपडेट बटनला क्लिक करा. आता जर तुम्ही चेक केलं तिथे रिफ्रेश, ओके, तर इथे टेबल नंबर 11 ॲड झालेला आहे बघा, सिरियल नंबर, कारण ऑलरेडी सब टेबल आहेत त्यामुळे 1 2 3 4 5 असे 11 सिरियल नंबर ऑलरेडी झालेले आहे. 40 झालेला होता, नंतर ह्याला 41 टाकला, त्यामुळे बरोबर 11 नंबरचं टेबल इथे ॲड झालेलं आहे सर. असे तुम्ही टेबल्स ॲड करू शकता. Okay sir.